काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आज मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थिती पाहण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे आले होते. शेतकऱ्यांच्या शेतावरती जाऊन फळबागा, मोसंबी, सीताफळ, डाळिंबाच्या बागाची पाहणी केली. शेती पिकांचे नुकसान आणि शेतकरी आत्महत्या झालेल्या कुटुंबाच्या भेटीही या दौऱ्यामध्ये यावेळी नाना पटोले यांनी घेतल्या. दुष्काळी भागातील दौऱ्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये सविस्तर माहिती देण्यात आली आहे.
महाराष्ट्रातल्या जवळपास पंच्याहत्तर टक्के भागामध्ये दुष्काळाची भयावह परिस्थिती आहे, पण त्याच्यामध्ये त्याची दाहकता सगळ्यात जास्त मराठवाड्यात पाहायला मिळते. आज सकाळपासून संभाजीनगर, बीड, जालना या तीनही जिल्ह्याचा दौरा करून आम्ही या ठिकाणी आपल्या समोर आलेलो आहोत. मोसंबीच्या बागा असतील, डाळिंबाच्या बागा असतील, सीताफळांच्या बागा असतील, या सगळ्याच्या सगळ्यांनी ऊस हे सगळं पिकं उद्ध्वस्त झालेले चित्र आम्ही पाहिले. शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू पण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ढसाढसा रडताना आम्ही पाहिले. आम्ही शेतकऱ्यांना धीर दिला. मुख्यमंत्र्यांना फोन लावले, मुख्यमंत्र्यांचा फोन not reachable येत आहे. त्या त्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांना फोन लावले, त्यांचे फोन not reachable येतात आहे. कोणी विदेशात आहेत, कोणी सुट्टी मनवत आहे. आणि मराठवाड्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहेत. लोकांना पिण्याचं पाणी पंधरा पंधरा दिवस, काही भागामध्ये महिना महिना पिण्याचं पाणी मिळत नाही, ही पण परिस्थिती आहे. टँकर टँकर माफियाची निर्मिती शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून केली जाते, हे चित्र या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले. नोव्हेंबर महिन्यामध्ये सरकारला आम्ही विधानसभेतही समजून सांगितलं होतं की यावर्षी काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे, यावर्षी पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होणार आहे, त्याचं नियोजन आतापासून करा. पण हे दळभद्री सरकार महाराष्ट्रातलं, त्या सरकारला सामान्य जनतेचं, शेतकऱ्यांचं घेणं देणं नाही, अशा पद्धतीचं चित्र आज पुढे येते आहे. मी आताच आमच्या कमिशनर ऑफिसलाही सांगितलं, तिथल्या अधिकाऱ्यांना सांगितलं की जेव्हा यावर्षी पाण्याचा प्रश्न निर्माण होता होणार होता तर आपल्याला गोदावरीला पाणी थांबवता आलं असतं, या भागाच्या अनेक नद्यांना पाणी थांबवता आलं असतं. आपण सिमेंटच्या पोतीमध्ये रेती टाकून आपण पाणी अडवत होतो, त्याची आपल्याकडे परंपरा राहिलेली आहे. पण कुठल्याही परिस्थितीत पाणी हे धान्य कुठूनही आणता येईल, पण पाणी आपल्याला कुठूनही आणता येत नाही, त्याला खूप दूरपर्यंत आणावं लागतं. आणि म्हणून ज्या आपल्याजवळ व्यवस्था आहे त्या व्यवस्था सांभाळाव्या हे शासनाला आम्ही विधानसभेत सूचना दिल्या.